हॅलो, अरे त्या परवाच्या 16,000 शोची तयारी चालली आहे का नाही? एवढी कामं चालली त्या राहिले, त्या या दोघांनाही बोलवायचं राहिलं. 1, 2, 3. हा आले धक्का मार पुष्कर आणि रद्दगल स्नेहल.
बापरे स्नेहल, काय कुठे आलो आपण?
कसं काय आलं? कोणी आणलं आपल्याला?
कोणी?
मी आणले, मी जादूगार jitendraraghuvir.
तुम्ही इकडे कसं काय आणलं आम्हाला?
धुळेकर आहेस तू, तुला दाखवतो कसं आणलं. ऍक्च्युली कसं आहे, हे तुम्ही आहात दोघ जण आणि हा आपला कंटेनर आहे, हा याच्यावर टाकलं. मी काय केलं, फक्त तुम्हाला इथनं उचललं, टेलिपोर्ट केलं आणि इकडे टाकलं. इकडे टाकल्यामुळे काय झालं, तुम्ही युके मधनं झालात गायब आणि इकडे आलात इंडियामध्ये.
हो,
जादूगाराच्या जगात काही शक्य असतं. जवळपास किती किलोमीटर आलास तू?
जवळपास मी 16,000 किलोमीटर आलो असू आपण.
16,000वा कार्यक्रम आहे माझा, त्या स्पेशल कार्यक्रमाला तुम्ही आलाच पाहिजे. <laughs>
इतक्या मोठ्या अचिव्हमेंटसाठी 16,000 किलोमीटर लांब आणलं 16,000व्या प्रयोगला. बेस्ट काम झालंय.
अरे ही जादू तुम्हाला दाखवली ना, हे तर फक्त ट्रेलर आहे. उद्या सांगवीला निळू फुले नाट्यगृहाला संध्याकाळी 6ला आणि परवा यशवंतरावला संध्याकाळी 6ला जो 16,000 कार्यक्रम आहे, याच्यात 50हून अधिक धमाल जादू आहे.
हा, नक्की नक्की याचा सगळ्यांनी लाभ घेतला पाहिजे. ते तुम्ही काय काम करा सर, आता ना गैरा पुरा दांगडो करी टाका तुम्ही.
हा मग कर सुटना.